जबरदस्त अशी थकलेली आहे, कारण गावीची वेळ आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला एडिट करायचं आहे. आणि हा जो पेनड्राईव्ह आहे तो आत्ता व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. जबरदस्त अशी थकलेली आहे, कारण गावी जायचं आहे आणि काल प्रोग्राम होता, तो व्हिडिओ मी कधी एडिट करेन ते मागे पुढे होतील, डेट वाईज नाही. आज आहे 30 एप्रिल आणि संध्याकाळचं रिझर्वेशन आहे. 1 मेला गावी जायचं आहे, 2-3 लग्न इथे आहेत, त्याचे सगळे व्हिडिओ मी शूट करणार आहे. त्यासाठी पेनड्राईव्ह घेणं, बाकी सामान घेणं. आज काय काम आहे, सकाळचं कसं आवरून घेतलं किचन मी ते तुम्हाला दाखवते. सगळं असं सकाळचं आवरून झालं आहे, पण अजून मला ताक करायचं आहे, बरेचसे कामं आहेत, सगळं करून घ्यायचं आहे. इकडं दूध तापवलेलं आहे, सकाळची वेळ आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला एडिट करायचं आहे. आणि हा जो पेनड्राईव्ह आहे तो आम्ही शोधून घेतला आहे, कारण ह्याच्यामध्ये व्हिडिओ गावाकडे नेटचा खूप इश्यू असतो, ते सगळं ह्याच्यात मला डाउनलोड करावं लागेल. असं सगळं मी आवरून घेते जाताना, सगळं कवर करत नाही, पण सगळं आवरून करून इकडं सगळं पुसून ते घेतलं आहे, कारण संध्याकाळी आल्यावर फक्त जे स्वयंपाकाचे ते ते मदत करणार आहे ते तेवढंच हे करणार आहे. इकडं सगळे असे ठेवले द्यायचे किंवा नंतर आल्यानंतर हे असं सगळं आवरलं आहे. आणि आज काय शिवायचं ते दाखवते. ऑलरेडी हा ग्रीन साडी शिवून झाले, थोडीशी राहिले ते जाता जाता देणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची ही पिंक साडी शिवायचं आहे, हा ब्लाऊज शिवायचा आहे आणि हे सगळे ब्लाऊज आल्यावर शिवायचे आहे. त्यामुळे हे सगळे मी घडी करून आत्ता ठेवते की आल्यानंतर दुसऱ्या दिवशी कटिंग करून ठेवते, जमलं तर आल्यानंतर दुसऱ्या दिवशी मला लगेच शिलायला सुरुवात करावं लागेल. आणि बाकी ज्यांचे द्यायचे ते असे सगळे इकडे आवरून ठेवलेत. गावाकडे सगळ्यात मोठा इश्यू असतो तो नेटचा, आणि वेळ मिळत नाही, कधी शूट केलं कधी एडिट केलं. तर ह्यावेळेस मी पहिल्यांदा हे पेनड्राईव्ह घेऊन चालले की ज्याच्यामध्ये मी सगळं जे काय शूट किंवा एडिट केलेले असतील ते क्लिप ह्यात का ठेवून देईन, कारण गावाकडे गेल्यानंतर जमतच नाही लग्नाच्या ह्याच्यामध्ये. बॅग काढले आणि मेन सगळ्यात महत्त्वाचं आहे, मी आता इथं हा ठेवते, 2 मिनिट बसते आणि बोलते. ग्राहकचा व्हिडिओ काल संध्याकाळी शूट केला, आमचा आसामीचं एक डान्स पण होतं, तो व्हिडिओ मी नंतर एडिट करेन, तो कधी मी टाकेन त्याचा काही अंदाज नाही. पण त्यांचं खूप रिक्वेस्ट होतं मला की तुम्ही तो व्हिडिओ म्हणजे शूट करा आणि लोकांपर्यंत ते पोचवा, म्हणजे कोलॅबरेशनसारखा प्रकार असतो, पण कोलॅबरेशनला ह्याच्यामध्ये कुठलीही म्हणजे रक्कम घेत नाही मी तरी, कारण मी ते व्हिडिओ शूट करतच नाही, कारण लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. कमीत कमी 1000 ते 500 तर लोकं बघितले तर एक 50 लोकंही जाऊन खरेदी केले तर त्यांना फायद्याचा असतो. पण कधी कधी कसं असतं, त्यांचा आग्रह खातर मी केले, आता एडिट करते, तो झाला आहे चांगला, मला वाटतं 1 तासाचा, आणि त्याला एडिट करून करून मला 15-20 मिनटाचा जास्तीत जास्त करेन असं म्हणले होते. एकतर जायची घाई, एक नऊवारी शिवायचं आहे, एक ब्लाऊज शिवायचा आहे, तो व्हिडिओ शूट करायचा आहे. कदाचित तो व्हिडिओ तुम्ही पाहिलाही असेल. आत्ता मी जो आता व्हिडिओ हा एडिट करेन, कारण तो आधी एडिट करेन, हा नंतर मी एडिट करणार आहे.
असा सगळा गोंधळ आहे. गावी जाताना किती केलं तर धावपळ होते. मी बॅग कशी भरली ते मी तुम्हाला म्हणजे काढून ठेवले, काय काय घेणार आहे ते दाखवते. ही दुसरी रूम आहे छोटीची, ती सगळी अशी आवरून ठेवते, कारण ह्याच्यावरती अंथरूण आहे त्याला पांघरून. आणि हे सगळे तिचे असे खेळणे जे असं रेग्युलर लावतो. इकडचं सगळं आवरलेलं आहे, हे पण आवरलं आहे. फक्त आता ह्याच्यावरती हे जे आहे ते झाकून घ्यायचं आहे म्हणजे कॉम्प्युटरवरती. आणि इकडून जाते, इकडं सगळं आवरून ठेवलं आहे असं वाटतं आहे मला. हां, आत्ता बघा हे तर महत्त्वाचं कपाट उघडून ठेवलं आहे मी. सगळं ह्याच्यातलं काय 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 लागायचं सामान सगळं घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हा एक माझा मेकअपचं सगळं असतं ह्याच्यामध्ये शक्यतो घेते. आणि दुसरं म्हणजे ही बॅग आहे जी अशी आता मी अर्धी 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 भरून ठेवलेली आहे. काय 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 लागतं आहे तसं टाकलेलं आहे, कारण बऱ्याच गोष्टी लागतात, साड्या बिड्या, छोटीचे ड्रेस, असे 3-4 बॅगा सहज होतात. तर आत्ता हे एवढं ठेवलं आहे. ह्यातले दागिने हे ते घ्यायचं, अजून हे मला शिस्तीत सगळं लावायचं आहे, पण शिलाईच्या कामामध्ये माझं काही ते होत नाही. हे पिना बघा कशा पडल्यात जिथल्या तिथल्या. आणि कालचं सगळं आवरलं आहे, त्याच्यामुळं खूप हे झालं आहे. आता सध्या जे लागतं आहे काढून ठेवलं आहे. हा कपाट बंद करते. जाताना ह्या सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात. इकडचा हा वॉशरूम पूर्ण साफ करून घेतलेला आहे, कारण हा दोन्हीही रूम जास्त, वॉशरूम एक जास्त वापरण्यात येतो, हा जो आहे तो जास्त वापरण्यात येत नाही. आत्ता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आल्यानंतर जे ब्लाउजेस शिवायचे असतात ते मी अशी करून त्याची म्हणजे हे करून ठेवते, असं बाजूला घडी करून आणि लिहून ठेवते. कारण काय होतं आहे, गावाकडून आले ना पटकन कामाला सुरुवात होत नाही, किती केलं तरी आपला जीव तिकडाच लागतो. त्यामुळे ह्या सगळ्या अशा गोष्टी करून ठेवते, म्हणजे आल्यावरच दिसतंय. आत्ता हे आज ब्लाऊज मी कट करून घेतलं, तुम्हाला दाखवलं त्याच्या आधी, मग मोबाईल घेतला, तो ब्लाऊज शिवणार आहे. आणि हे जे आहे नऊवारीचं सगळं कटिंग करून घेतलं ते शिवणार आहे. आज हे दोन्हीही शिवणार आहे, दुसरं काही नाही. आणि हाही ब्लाऊज आल्यानंतर शिवायचा आहे. तर शिवणारे ब्लाऊज सगळे असे इथं करून कपाटातच ठेवते, पण समोर ठेवते की आलं की माझ्या लक्षात यायला पाहिजे. आणि नोटबुक जे असतं त्याच्यात मी असं हे करून म्हणजे लिहून ठेवते की हे हे ब्लाऊज आपणाला काही करून शिवायचे आहेत, तर हे नंतर शिवायचं आहे आल्यानंतर नंतर, पण हे सोबतच म्हणजे एकाच मापाचे, त्यामुळं खूप इझी पडतं आणि पटकन शिवण्यात येतं. त्यामुळं आल्यानंतर एक दिवस तुमचा असाही जातो, मग दुसऱ्या दिवशी तुम्ही ते काम करू शकता. हे मापाचे आहेत, कारण आत्ता लग्नाचे आणि ह्याचे कार्यक्रम खूप असल्यामुळं खूप अशी घाई होते, धावपळ होते. आत्ता ग्राहकचा व्हिडिओ पूर्ण तुम्हाला हे केल्यानंतर मी एडिट केला, 60 ते 65 मिनिटाचा व्हिडिओ 25 मिनिटात केला आहे. प्लीज त्याला रिप्लाय चांगला यायला पाहिजे, कारण खूप मेहनत ते करतात ते लोक. मला ते त्यांचं जे काही म्हणजे गोष्टी आहेत विक्रीसाठी, जे काही ते मेहनत करतात ते लोकांपर्यंत पोचलं पाहिजे. तो व्हिडिओ तुम्ही ऑलरेडी पाहिला असेल आणि देवाच्या कृपेने मला वाटतं हजारही लोकांनी पाहिला आणि 100ही लोकांनी त्यांना भेट दिला आणि त्यांच्या वस्तू लोकांपर्यंत पोचले. ती खरेदी सगळी जी काय करतील त्याचा रिप्लाय बघू आल्यानंतर 6 तारखेला कसा येतो आहे, कारण मी 6ला बसून 7ला येणार आहे शक्यतो, किंवा 1-2 दिवस मागे पुढे होईल. बाकीचे जे काही नऊवारी आहेत किंवा वन पीस आहेत जे मला मदत करतात त्यांना सगळं कटिंग करून हे करून सगळं दिलेलं आहे. आणि इमर्जन्सीमध्ये सुद्धा नऊवारी अगर माझ्याकडे शिवायला आल्या तर ते आहेत ते शिवून देतात, म्हणजे जे कॉमन असतात, कारण कटिंग करून किंवा तिथून मी फोनवरती त्यांना सांगत असते. रेंजचा इश्यू असल्यामुळं तो एक खूप हे होतो, पण सकाळ संध्याकाळी जिथं रेंज येते तिथं असं उभं राहावं लागतं, तिथून फोन करावं लागतं. गावी जायच्या आधी ही अशी माझी धावपळ आहे. कधी कधी खूप टेन्शन येतं की हा जो 5-6 दिवसाचा ब्रेक घेऊन जाते त्यात बरेच कामं असे नाही म्हणले तर राहतात. एक रुटीन रेग्युलर असेल ना तर काही वाटत नाही. जायच्या आधी एक दिवस आवरायचं, आधी तर मला हे कळायचंच नाही, आधी तर फक्त आवर आवर 2 दिवस. मग त्यानंतर मी कुठंतरी ते प्लॅन करत गेले की नाही आपण एवढं सगळं वेळ ह्याच्यात वाया घालवू शकत नाही. जसं जमतं 8 दिवसापासून एक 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 साड्या ब्लाऊज जे आठवते ते मी ठेवून देते आणि बॅग छोटी आणि सर पण मदत करतात भरायला, ते त्यांचं तेच भरतात, ते माझ्यावरती जिम्मेदारी नाही. फक्त माझे कपडे वेळेवरती देणं घेणं हे सगळं, आणि कधी कुणाचं काय आलं इमर्जन्सीमध्ये शिवायला तर ते राहिलं नाही पाहिजे असं आहे. तर आत्ता मी हा व्हिडिओ इथं संपवतो. कदाचित हा व्हिडिओ खूप छोटा होईल आणि ह्याच्यामध्ये हे शिवलेले पण मी दाखवणार नाही, कारण मोबाईल मी हातात घेणारच नाही आहे. पण गावचे सगळे व्हिडिओ येतील, पण हे डेटनुसार नाही येणार, मागे पुढे येतील, कारण मी गावी जाऊन आल्यानंतर 7-8 तारखेनंतर पण इथे बरेचसे कार्यक्रम आहेत, बरेचसे माझे ऑर्डर आहेत जे डेटप्रमाणे दिले, मला जसं एडिट करायला मिळेल. कदाचित हे व्हिडिओ मला वाटतात 15-16च्या नंतर मी टाकत जाईन, कारण का मला ते एक आयडिया आहे, कारण 6पर्यंत मी तिकडं किंवा 7-8पर्यंतही राहिले, आल्यानंतर मी सगळं ते शिलाईच्या मागे लागणार, कारण हे सगळे देणे गरजेचे आहेत. त्या दरम्यान बरेच व्हिडिओ हे म्हणजे कार्यक्रम आहेत ज्यांनी मला डेट दिलेले, ज्यांचे प्रोग्राम आहेत ते सगळं करणं. मग त्यानंतर तसं जसं वेळ मिळेल एक अंदाज मी 15-16 नंतर हे व्हिडिओ टाकेन. तर चालेल, आजचा व्हिडिओ इथं संपत. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.